धनु राशि जुलै 2025 ते डिसेंबर 2025 पर्यंत या सहा महत्वाची भविष्यवाणी 101% खऱ्या ठरणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. धनु राशीचा स्वामी गुरु असतो. हा ग्रह ज्ञान, विस्तार, धर्म, न्याय आणि शुभता याचा प्रतिनिधी असतो. त्यामुळे धनु राशीच्या लोकांच्या जीवनात नेहमी काहीतरी मोठं, व्यापक आणि अर्थपूर्ण घडतं. पण मागील काही काळ हा राशीसाठी थोडा कठीण होता. निर्णय चुकीचे गेले, विश्वासघात झाले आणि आतून तुमचा आत्मविश्वास डगमगला. आता जुलै 2025 पासून तुमचं नवं पर्व सुरू होणार आहे. या काळात काय काय घडणार आहे हे पाहूया या सहा अतिशय अचूक आणि आयुष्य बदलणाऱ्या भविष्यवाण्यांमधून. 1. आत्मविश्वासात जबरदस्त वाढ, स्वतःवरचा विश्वास पुन्हा जागा होणार. कालावधी जुलै ते ऑगस्ट 2025. मागील काही काळ अनेक गोष्टींनी तुमचा आत्मविश्वास कमी झाला होता. पण आता गुरुची स्थानबदलामुळे मानसिक ऊर्जा वाढेल. तुम्ही नव्यानं स्वतःवर विश्वास ठेवायला लागाल. तुमचे निर्णय आता अचूक ठरणार आहेत. लोक तुम्हाला पुन्हा सल्लागार म्हणून पाहू लागतील. आत्मा आणि बुद्धी यामधील ताळमेळ पुन्हा बसणार आहे. 2. जुनी स्वप्न पूर्ण होणार. जी स्वप्न विसरली होती ती खरी होणार. कालावधी ऑगस्ट ते सप्टेंबर 2025. काही स्वप्न जी तुम्ही फार पूर्वी पाहिली होती ती आता प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे. एखादा जुना कोर्स, एखादं पुस्तक लिहिणं, नवा व्यवसाय सुरू करणं, ही स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. ही अशी स्वप्न असतील जी मनात दडली होती, पण आता ब्रह्मांड त्यांना पुन्हा तुमच्यासमोर आणतंय. तुम्ही स्वतःच थकवाल की हे खरंच घडतंय का? 3. आर्थिक सुधारणा, कर्जाचं ओझं कमी होणार, पैसा साठायला लागेल. कालावधी सप्टेंबर ते ऑक्टोबर 2025. धनस्थानात शुभ ग्रहांचे प्रभाव निर्माण होणार आहेत. जुनी कर्ज परतफेड होतील. आर्थिक जबाबदाऱ्या कमी वाटतील. नवा प्रोजेक्ट, नवी ऑफर किंवा एखादी चांगली गुंतवणूक ही फायदा देणारी ठरेल. घरासाठी काही मोठी खरेदी किंवा जुनी मालमत्ता विकून पैसा मिळू शकतो. पण याच काळात फसवणुकीपासून सावध राहणं गरजेचं आहे. 4. संबंधांमध्ये गोडवा आणि नवे नाते, प्रेम नव्याने उगम पावेल. कालावधी ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025. ज्यांचं प्रेम तुटलं होतं त्यांच्यासाठी ही वेळ पुनःशोधाची आहे. नवीन ओळखी, नवीन मैत्री आणि एका नव्या नात्याची सुरुवात होऊ शकते. विवाहित लोकांसाठी जुना राग मिटवण्याची आणि सहजीवनात गोडवा वाढवण्याची संधी आहे. काही धनु राशीच्या लोकांना या काळात लग्नाची योग्य संधी येऊ शकते. एकंदर नात्यांमध्ये समाधान आणि शांतता याचा अनुभव येईल. 5. कामात नाव, यश आणि प्रसिद्धी, तुमचं काम लोकांना दिसेल. कालावधी नोव्हेंबर ते डिसेंबर 2025.
नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या, वरिष्ठांची प्रशंसा आणि नवा पदोन्नतीचा योग. व्यवसायात नाव होईल, नवीन ग्राहक मिळतील, आर्थिक वाढ होईल. विद्यार्थ्यांसाठी परीक्षा, स्पर्धा यामध्ये यशाचं प्रमाण वाढेल. कला, लेखन, संगीत, अध्यापन किंवा कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात असाल तर तुमचं कौशल्य ओळखलं जाईल. लोक तुम्हाला आदराने पाहतील. 6. आध्यात्मिक उन्नती, स्वतःच्या आतल्या ब्रह्माशी नातं जोडाल. कालावधी डिसेंबर 2025. अंतर्मनात शांततेचा अनुभव येईल. ध्यान, योग, धार्मिक यात्रा, संतांचा सहवास याकडे तुमचा ओढा वाढेल. जुने कर्म, जुने पाप यांना क्षमा मागण्याची आणि आत्मशुद्धीची वेळ असेल. काही धनु राशीचे लोक या काळात गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक यांना भेटतील. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. तुम्ही जास्त नम्र, समजूतदार आणि शांत बनाल. शेवटचे शब्द, धनु राशीच्या लोकांसाठी जुलै 2025 ते डिसेंबर 2025 या काळात खूप काही बदलणार आहे. आत्मविश्वास वाढेल, जुनी स्वप्न पूर्ण होतील, आर्थिक स्थैर्य मिळेल, नात्यांमध्ये प्रेम आणि समाधान मिळेल, कामात नाव आणि प्रसिद्धी मिळेल आणि शेवटी तुमचा आध्यात्मिक प्रवास सुरू होईल. ही सर्व सहा भविष्यवाण्या ही 101% खऱ्या ठरणार आहेत, कारण गुरु स्थानबदल करत आहे. शनी आता कर्माची फळं देतोय. राहू केतूच्या योजना आता स्पष्ट होत आहेत. विशेष सूचना, दररोज सूर्यनमस्कार करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. गुरुवारी पिवळं फळ दान करा आणि गुरुचं व्रत करा. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हा काळ तुम्हाला पुन्हा उभं करणार आहे. तयार आहात ना नवीन अध्यायासाठी? धनु राशीला आता ब्रह्मदेव स्वतः हात धरून पुढे नेत आहेत. जय गुरुदेव. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.